सध्या मी वाशीच्या ए पी एम सी मार्केटमध्ये आहोत आणि इथेच manoj jarange patil यांच्यासोबत शिष्टमंडळ ते चर्चा करत आहे. अनेक जे अधिकारी आहेत ते वरती इथे या जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये ही सगळी चर्चा सुरू आहे. पोलिसांचं सुद्धा एक पोलिसांचं सुद्धा एक पथक काही वेळापूर्वी इथे आलं आणि ते सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची चर्चा करत आहे. जर माझ्या आजूबाजूला बघितलं तर या इमारतीमध्येच आता शेकडो जे मराठा बांधव आहेत ते जमा झालेले आहेत. त्यांना सगळ्यांना ते त्यांचं सगळ्यांचं लक्ष आहे की manoj jarange patil काय नेमकी भूमिका घेत आहेत, या सगळ्या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो का? कारण आपण बघितलं तर अंतरवाली सराटीपासून सगळे मराठा बांधव मुंबईपर्यंत आलेले आहेत आणि सगळ्यांची एकच मागणी ती म्हणजे मराठा आरक्षण. आणि त्यामुळे अनेक बैठका झाल्या, त्या अनेक बैठकांमध्ये काही तोडगा निघाला नाही. आता नेमका काही तोडगा निघतोय का? सगळ्यांचे लक्ष लागले आहेत की मनोज जरांगे दादा कधी बाहेर येत आहेत आणि कधी त्या घोषणा करतायत, सगळे पुढची भूमिका सांगतायत. आणि म्हणूनच ही सगळी गर्दी आपण एक बघतोय, माध्यमांची गर्दी आणि त्याचबरोबर जे सगळे आंदोलक आहेत ते सुद्धा इथे वरती आलेले आहेत. हीच गर्दी खाली सुद्धा आहे. खाली सुद्धा जो सगळा पूर्ण रस्ता आहे ए पी एम सी मार्केटमधला तो सगळा गर्दीने फुलून गेलेला आहे. जिथे जागा मिळेल तिथे लोक थांबलेले आहेत आणि त्यांची ते वाट बघतायत की ही जी बैठक आहे ती संपवावी आणि ती संपल्यानंतर manoj jarange patil नेमकी काय भूमिका कर जाहीर करतात त्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष आहे. अर्थात एक सभा सुद्धा होणार आहे ए पी एम सी मार्केटच्या जवळच, पण त्याआधी पत्रकार परिषद सुद्धा होईल आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये manoj jarange patil भूमिका सुद्धा स्पष्ट करू शकतील. काल आपण बघितलं, काल सुद्धा एक शिष्टमंडळ भेटलं होतं, परंतु ते शिष्टमंडळ भेटल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं होतं की मी माझ्या समाजाशी आधी बोलतो आणि मग माझा निर्णय जाहीर करतो. त्यामुळे ते नेमकं काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, माझ्यासोबत हे आंदोलक आहेत जे खरं तर मला अंतरवालीमध्ये भेटले होते आणि त्या तेव्हापासून आता इथपर्यंत आहे. अंतरवाली ते आता नवी नवी मुंबईत तुम्ही प्रवास केलाय, मुंबई आता हाकेच्या अंतरावर आहे, काय नेमकी भूमिका असणार आहे या सगळ्यामध्ये?
ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जसे रायगडावरून आग्र्याकडे निघाले होते त्याचप्रमाणे सगळे हे छत्रपतींचे मावळे आंतरवलीवरून मुंबईच्या दिशेने कूच केली. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांवरती जसे जसे त्यांना बोलवण्यात येत होतं त्याचप्रमाणे जसे आमचे प्रति शिवाजी महाराज म्हणजेच manoj jarange patil यांना सुद्धा तशाचप्रमाणे या सरकारने इथपर्यंत येण्यासाठी कधी बंधनं घातले, कधी बोलवण्यात आलं. पण आता मराठ्यांचे जे काही क्रांतीसूर्य आहे manoj jarange patil हे जे म्हणतील, हे बांधतील ते तोरण, हे सांगतील ते धोरण, या दिशेनं हे छत्रपतींचे मावळे ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांसोबत जिगरबाज मावळे होते त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटलासोबत आहे. आणि जो काही कडसर प्रवास आहे, आमच्या दोन दोन महिन्याच्या मुलं घेऊन मराठा समाजाच्या आई आजी दोन महिन्याच्या मुलापासून तर पंच्याण्णव वर्षाच्या म्हातारापर्यंत रस्त्यामध्ये मनोज जरांगे पाटलाचं रात्रंदिवस स्वागत करत होते. मनोज जरांगे पाटील बारा बारा तासातून फक्त एक तास झोपत होते. आणि याचे जो काही आज आहे, जे काही वनवास आहे, आज सव्वीस जानेवारी आहे, या सव्वीस जानेवारी दिवशी भारताला बाबासाहेबांनी संविधान लागू केलं होतं. त्याचप्रमाणे संविधानानुसार आम्ही को ओबीसी कुणबी मराठा आहोत हे आमच्याकडे प्रमाण आहे, आमच्या नोंदीसुद्धा सापडल्या आहे. त्याचप्रमाणे जर आज मराठ्यांना आरक्षण कुणबीतून दिलं गेलं तरच आम्हाला असे वाटेल की आमचा वनवास संपला व आमच्या रामाने आम्हाला मुंबईत आणलं. पण जर आज आम्हाला जर आरक्षण मिळालं नाही तर मराठे तर मुंबई सोडणारच नाही. पण आमची अशी काही प्रतिक्रिया आहे की आज आम्हाला सुद्धा स्वातंत्र्य मिळालं नाही, आमच्यावर संविधान फक्त कायदे लागू झाले, पण संविधानाचा जो काही हक्क होता ओबीसी कुणबी मराठा हा आम्हाला मिळाला नाही. आणि ऑलरेडी बाबासाहेबांना एकशे त्र्याऐंशी नंबरला आम्हाला आरक्षण दिलेलं आहे.
बरोबर आहे. जसं यांनी उल्लेख केला की आज महत्त्वाचा दिवस आहे, आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण बघितलं तर याच्यामध्ये प्रजासत्ताक दिन आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भातला सुद्धा मोठा दिवस आहे. निर्णय झाला तर तुम्ही कदाचित गुलाल उधळत गावाकडे जाल, नाही झाला तर तुम्ही आझाद मैदानाकडे जाणार आहात.
हो, शंभर टक्के. जर आरक्षण नाही भेटलाच तर आम्ही इथंच बसून राहणार आहेत. जर आरक्षण भेटलं तर आम्ही गुलाल उधळून जाणार आम्ही गावाकडे.
आणि पाटील पाटील बोलले होते जर आरक्षण मिळालं तरी आम्ही गुलाल टाकायला तुमच्या अंगावर जाऊ, अंगावर गुलाल टाकू, नाही मिळालं तरी आम्ही आझाद मैदानावर जाऊ. पाटलाचा शब्द मराठ्यांचा अंतिम शब्द आहे. जसे शिवाजी महाराजांना मावळे वचन देत होते त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांना सर्व छत्रपतीच्या मावळ्यांनी व समाजाने वचन दिलेले आहे.
आज महत्त्वाचा दिवस आहे, सव्वीस जानेवारी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी ध्वजवंदन सुद्धा इथे केलेलं आहे. काय सांगाल, तुमच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आरक्षण मिळालं तर मराठा आरक्षणाच्या सगळ्या इतिहासातला मोठा दिवस असेल.
आज खरंच मोठा दिवस असेल आणि आम्हाला आज जर नाही मिळालं तर आम्ही आझाद मैदानावरून जाणारच नाही, कारण आज महत्त्वाचा दिवस पण आहे आणि आमच्या मराठी समाजासाठी हा महत्त्वाचा दिवस पण आजचा आहे. त्याच्यामुळं आम्हाला पाटलांचा आदेश आहे, आम्ही त्या आदेशाचे पालन करणार, आम्ही कुठलंही संविधान हातात घेणार नाही. परंतु आम्हाला जर नाही न्याय मिळाला तर आम्ही आझाद मैदान हे सोडणार नाही आणि आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही गुलाल उधळत जाणार आणि ज्यांनी आम्हाला आरक्षण दिले त्यांच्यावर सुद्धा आम्ही गुलाल उधळू.
एक बघितलं तर सर्वेक्षण नीट होत नाही असा आरोप होतोय, कारण राज्य मागासवर्ग आयोग सर्वेक्षण करते, दुसरीकडे मनोज जरांगे पाटील सुद्धा म्हणतात की ज्या नोंदी सापडल्या त्या काही दिल्या जात नाहीयेत. तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे, तुमच्या इथे काही नोंदी मिळाल्यात का?
आमच्या गावामध्ये नोंदी खूप मिळालेल्या आहेत, पण थोडंसं अधिकारी व्यवस्थित काम न करल्यामुळे थोडं उशीर व्हायला नोंदी भेटण्यासाठी, कार्ड काढण्यासाठी आपले कुणबीचे. तरी आम्ही मग मुंबईला हा लढा असाच चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबईमध्ये आझाद मैदानावर बसणार आहोत आम्ही.
आपण बघितलं तर ही लोक वेगवेगळ्या भागांमधली आहेत आणि आरक्षणासाठी आज आलेली आहेत. मोठा दिवस आहे आणि त्या मोठ्या दिवसामध्ये काय होतं बघायला. कुठनं आले तुम्ही?
अ, जालना.
जालना म्हणजे आंतरवालीपासून आलाय.
हो, आंतरवाली.
आता जवळजवळ सात दिवस झालेले आहेत, काय वाटतं आज तोडगा निघेल का परत एकदा आझाद मैदानावर जावं लागेल?
निघायलाच पाहिजे आणि नाही निघाला तर आम्ही आझाद मैदानावरून हटणार नाही.
आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय वापस जाणारच नाही. आम्ही ठरवूनच आलेलो आहे घरून, आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय माघारी जाणारच नाही.
काय शेती करता, नोकरी करता, काय करता?
शेती करू.
मग सात दिवस सगळं बंद काम.
हो, आम्ही सा- घरी स- बायकोला त्यांना सांगून आलेलो आहे की आता ह्या जनावरांची सोय तुम्हालाच लावायची, मी कधी वापस येईल हे सांगता येत नाही. अ, घरी परिस्थिती खूपच, आम्ही सगळे गावातून आमच्या वीस एक गाड्या आलेल्या आहेत, तर खूपच अ, अं, घरी बी त्रास होतोय की बाबा आमचे माणसं सर्वच चालले, पण तरी बी आम्ही अ, छातीवर दगड ठेवून आम्ही सगळं सोडून आम्ही जनावरांची अ, सु अ, लक्ष्मींना सोय लावायची सांगून सगळं सगळं सोडून आम्ही इथं आलोय. आणि आता आम्ही नि निश्चय ठामपणे असा निश्चय केलाय की आम्ही आता आरक्षण भेटल्याशी गावाकडे जाणारच नाही, कारण की पाटलांनी आमच्यासाठी खूप खूप त्रास सहन केलाय आणि आम्ही आता त्यांचा त्रास कधीच वायाला जाऊ देणार नाही. आम्ही आता वापस जाणार नाही, नाही, नाही.
पण तुमच्या गावात सर्वेक्षण व्यवस्थित होतंय का? जे दाखले जे सापडले आहेत ते मिळतात का?
हो, आमच्या गावात कुणबी दाखले अ, खूप पुरावे, पूर्वींचे पुरावे आमच्या आजोबांकडे त्यांच्याकडे पुरावे सापडलेत, पण त्यांची दखल घेण्या घ्यायला आणखीन कोणी गावात आलेलं नाही आहे. आता दोन दिवसांनी आम्ही इथं आलोय, अ, तर आम्हाला गावाकडून फोन आलता की आमचे जिल्हा परिषदला जे शाळेवरचे सर असतात ते अ, घरी अ, त्यांची ते अ, माहिती घेण्यासाठी येतात अ, येतात. आत्ताशी आत्ताशी आमच्या गावात कुठंतरी तेवढं सुरू झालंय, नाहीतर याच्या अगोदर कोणी अ, कोणीही गावात आलेलं नाही, काही नाही, काही नाही, काहीही झालेलं नाही.
मुख्यमंत्री म्हणतायत की अर्ज करावा, दाखले मिळाले तर आम्ही तुम्हाला देऊ, अर्ज के लोकांनी सुद्धा अर्ज करावा. त्यांनी आवाहन सुद्धा केलं होतं की मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा लोकांना आवाहन करावं की तुम्ही अर्ज करावा, तिथे जाऊन नोंदी आहेत का बघावं, तिथे जाऊन ग्रामपंचायत असेल किंवा जे कुठलं सरकारी कार्यालय असेल तिथे जाऊन त्याबद्दलचे विहित नमुन्यामध्ये अर्ज करावा. तर असा कुठला अर्ज केलाय का?
आता पहिला पहिला विषय आहे आरक्षणचा. आम्हाला आरक्षण मिळाले ना मग आम्ही दाखले काढू, आम्ही जिथं जायचं आहे तिथं हे करू. परंतु आज सध्याचं अशी परिस्थिती आहे, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आझाद मैदानातून जाणार नाही. हा नंतर चालू आहे.
कन्नड तालुक्यामध्ये कन्नड तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त नोंदी सगळ्यात जास्त नोंदी विद्याचरण कळवळकर तहसीलदार साहेब यांनी रात्रंदिवस प्रयत्न करून नोंदी शोधलेल्या आहे. सगळ्यात जास्त नोंदी रजिस्ट्री ऑफिसमध्ये एकोणीसशे सहासष्टच्या सापडलेल्या आहे. पण काही गावं असे आहे की तिथे आजपर्यंत ओबीसी नोंदी सापडल्या नाही. त्याच्यामुळं आम्हाला सगळे सोयरे व स सगळे सोयरे हे यानुसारच ओबीसी आरक्षण पाहिजे. कारण की आमचे काही बांधव काही गावाचे गावं असे जिथे एकही नोंद सापडली नाही. शासनाने शंभर टक्के युद्ध पातळीवर प्रयत्न केलेले आहे. असे एस डी ओ तहसीलदार विद्याचरण कळवळकर यांनी हे केलेलं आहे रात्रंदिवस. पण काय झालं, काही गावामध्ये नोंदी नाही सापडल्यामुळे आमचे काही बांधव ओबीसी आरक्षणापासून वंचित राहणार आहे.
पण त्याच्यावरच मुख्यमंत्री असं म्हणतायत की कदाचित एखाद्याच्या नोंदी नाही सापडल्या सगळ्यामध्ये तर आम्ही त्यासाठी वेगळा कायदा करू, आम्ही जे मागासवर्ग आयोगाचं सर्वेक्षण करतोय ते त्यासाठीच करतोय जेणेकरून मराठा समाज मागास आहे जर सिद्ध करू शकलो तर मग आम्ही त्याच्यासाठी कायदा करू शकतो आणि तो कायदा केल्यानंतर मग ते आरक्षण मिळेल. मग त्याच्याकडे तुम्हाला कसं वाटतं?
ज्याप्रमाणे मुख्यमंत्री सकाळी पाच वाजायला शपथ घेत्या, रात्रीतून गुवाहाटीला जात्या, रात्रीतून नोटबंदी करत्या, यांच्या मनाला वाटत नसतं तर सगळं करत्या. मग मराठ्याच्या मनातलं जर यांना करायचं असेल तर यांनी कायदा आता करून घ्या, फेब्रुवारी काय दाखी द्या. तुम्हाला तुम्हाला मराठ्याचं जर खेळणं केलं तर मराठा तुमचा सुपडा साफ करून टाकेन, तुमच्यावर जिंदगीत कधी गुलाल पडू देणार नाही. हे ओरिजिनल छत्रपतीचे मावळे हा, त्याच्यामुळे तुम्हाला जर मनात आलं तर तुम्ही लगेच सरकार बदलत्या, सकाळी पाच वाजायला शपथ घ्या, तुम्हाला वाटलं गुवाहाटीला जात्या, मग मराठ्याला आरक्षण काऊन नाही देत? अरे मराठ्यानेच तुम्हाला तिथे पाठवले, जेवढे मराठी तिथे गेलेले ना आम्ही यांना बी मंत्रालयातून निघून नाही देणार आणि यांची बायका पोरं आहे घरचे यांना बी त्यांच्या घरातून निघून देणार.
त्यांचं म्हणणं, सरकारचं म्हणणं की सर्वेक्षण महत्वाचं आहे, कारण कुठलाही आयोग जर नेमला तरच आपल्याला एका आरक्षण देता येतं.
मग आम्हाला काय म्हणायचं, जे सर्वेक्षण मराठ्यांचं आहे, बापट आयोग झाला, हा गायकवाड आयोग झाला, राणे समिती झाली, पण आता जेवढा मराठ्यांची एवढी लंबी चौडी यादी बनवली, मग प्रत्येक समाजाला तो न्याय का नाही? जर भारतामध्ये सर्वांना एक कायदा लागू आहे मग तो कायदा बाकीच्या समाजालाही त्यांचं सर्वेक्षण केलं पाहिजे. नाग मराठ्यांना काहीतरी दिशाभूल करायचं, रीट पिटिशन आणि हे करायचं आणि मराठ्याची दिशाभूल करायचं काम या तीन तिघाडा सरकारने लावले. पण यांनी सात महिने फिरवलं, हा आता सात महिने फिरवलं, आता जोपर्यंत कायदा बनत नाही तोपर्यंत मराठी हलणार नाही. पण अंतिम शब्द जरांगे पाटील यांचा राहील.
काय वाटतं आज तुमची काय इच्छा आहे म्हणून म्हणजे एवढे सगळे आंदोलक तुम्ही लांब लांबवरून आले, सात आठ दिवसापासून सगळा प्रवास करताय, खडतर प्रवास आहे, तुमची राहण्याची कुठेही उघड्यावर राहावं लागतंय, थंडी गाठ आहे, वाटतं का की इथे आता मार्ग निघावा का आझाद मैदानावर जावं लागेल?
प्राण जरी गेले जोपर्यंत आरक्षणाचा गुलाल घरी घेऊन जाणार नाही तोपर्यंत आम्ही बायका पोराला तोंड टाकीणार नाही. आमचं कुटुंब जरी उघडं पडलं तरी चालेल, पण आम्ही मुंबई सोडणार नाही.
आम्हाला असं वाटतंय की आजच इथं निर्णय व्हावा. आम्हाला आझाद मैदानावर जाण्याची पण आम्हाला आझाद मैदानावर जाण्याची सुद्धा खूप इच्छा नाही आहे. इथं जरी आम्हाला मिळाला, आम्हाला आरक्षण मिळालं, इथं जरी सरकारने आम्हाला न्याय दिला तर इथून सुद्धा आम्हाला जाण्याची इच्छा घराकडे आहे. आम्हाला साहेबांनी, पाटलांनी आम्हाला तसा आदेश दिलाय, आपल्याला जर त्यांनी आरक्षण दिलं तर आपण इथून गुलाल टाकून जायचे, आझाद मैदानावरती आमचं जायचं असं ठाम आहेच, परंतु दिलं तर आम्ही जाणार नाही.
तो त्याच उत्साहात तुम्ही घरी जाणार आरक्षण मिळाल तर?
हा, त्याच उत्साहात जाणार, अगदी गुलाल उधळत जाणार,
पाटील बोलले होते ना का आरक्षण मिळालं तर आम्ही त्यांच्यावर गुलाल टाकायला जाऊ. पाटील जे म्हणन त्या हिशोबाने आम्ही चालणार आहे. पण पाटील आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहे. पाटला पाटील म्हणले मोहीम दिल्लीला चाला तर आम्ही दिल्लीला जाऊ.
आम्ही दिल्लीला जाणार. हा.
तर आपण बघितलं तर ह्या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया होत्या आणि आपण जसं अंतरवालीपासून बघतो सगळ्यांची मागणी तेच आहे आणि म्हणणं तेच आहे, आरक्षण द्या, जिथं आरक्षण द्याल तिथून आम्ही घरी जायला तयार आहोत, तिथून आम्ही गुलाल उधळत घरी जायला तयार आहोत. अर्थात हा नवी मुंबईपर्यंत हा सगळा मोर्चा आलेला आहे, मोठा टप्पा पार केलेला आहे या सगळ्या आंदोलनाने. अंतरवालीपासून सुरू झालेला हा टप्पा आता हळूहळू मुंबईपर्यंत आलेला आहे, नवी मुंबईपर्यंत आलेला आहे, मुंबईच्या वेशीवर आहे आणि आता इथे तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नाही तोडगा निघाला तर हे सगळे आंदोलक जसं म्हणालेत की काही झालं आम्ही शेवटपर्यंत इथेच थांबणार आहोत, आम्ही काही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही आहे. त्यामुळे आता ही सगळी बैठक सुरू आहे, त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो आणि हे आंदोलन इथेच थांबतं की आझाद मैदानापर्यंत जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाल हरणेसह राहुल गायकवाड, नवी मुंबई, Mumbai Tak.